नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती गाईड ऑफिशियल चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. सर्वप्रथम आपल्याला इंग्रजी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या प्रयत्नांना यश मिळो, आपले आरोग्य निरोगी राहो, आपण अशीच प्रगती करत राहू, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की काही स्ट्रॅटर्जीज, की त्या स्ट्रॅटर्जीमुळे आपण शंभर टक्के पोलीस होणार. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, टॉपिकला सुरुवात करूया. आपण कोणतीही गोष्ट करायची म्हटले तर त्यासाठी टाईमटेबल हा खूप महत्त्वाचा असतो. तसेच आपण पोलीस भरती करतोय किंवा कोणतीही स्पर्धा परीक्षा करत असो तर त्यासाठी टाईमटेबल हा खूप महत्त्वाचा असेल. त्यामुळे आपण आपला टाईमटेबल फिक्स करणे हे महत्त्वाचं असेल. म्हणजेच आपण फिजिकलसाठी किती वेळ दिला पाहिजे, लेखीसाठी किती वेळ दिला पाहिजे, स्वतःसाठी किती वेळ दिला पाहिजे, त्यानंतर झोपेसाठी किती वेळ दिला पाहिजे, हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असेल तरच आपण शंभर टक्के सक्सेस व्हाल. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, आपण स्वतःला ओळखणे ही काळाची गरज आहे. कारण आपल्याला जेव्हा कळेल आपण किती पाण्यात आहोत त्यानंतरच आपण आपल्यामध्ये सुधार करण्याचा प्रयत्न करू. नाहीतर आपण जर म्हणू की आपण मी एकदम परफेक्ट आहे तर आपण कधीच सक्सेस होणार नाही. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपण जे पण फिजिकल करत आहेत, ज्यावेळेस आपण फिजिकलची टेस्ट देऊ त्यावेळेस आपल्याला कळेल की आपलं फिजिकली किती मार्क्स आहे. त्याचबरोबर आपण जर previous year question paper solve करत असाल तर तो आपण ओ एम आर शीटवरती सॉल्व करा. आपण जेव्हा ओ एम आर शीटवरती सराव क्वेश्चन पेपर सॉल्व करत असतो त्यावेळेस आपण आपल्याला जे क्वेश्चन येतात, म्हणजे ज्या क्वेश्चनचे आन्सर आपल्याला येते तेच आपण टिक मार्क करायला पाहिजे. नाहीतर बरेचसे विद्यार्थी काय करतात, आपल्याला जे क्वेश्चनचे आन्सर येतात ते तर टिक मार्क करतातच आणि जे त्यांना क्वेश्चन येत नाहीत ते ते पण टिक मार्क करतात, म्हणजे तुक्का लावून टिक मार्क करतात. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपलं खूप मोठं नुकसान आहे. कारण आपण काय करतो जनरली, ज्यावेळेस आपण क्वेश्चन पेपर सॉल्व करतो त्यानंतर आपण जेव्हा O M R sheet check करतो, जे आपले क्वेश्चन चुकले त्यावरतीच आपण जास्त भर देतो. पण विद्यार्थी मित्रांनो, आपली एक गोष्ट लक्षात यायला हवी की आपण जे तुक्का मारून दिलेले आन्सर्स आहेत, ज्याचं उत्तर बरोबर आलेलं आहे, ते आपण क्वेश्चन हे स्किप करत आहोत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जर स्वतःला ओळखायचे असेल तर आपण क्वेश्चन पेपर सॉल्व करत असतो त्यावेळेस आपण आपल्याला जे क्वेश्चन येत आहेत त्याच क्वेश्चनवरती टिक मार्क करणं महत्त्वाचं असेल. आणि ज्यानंतर तुम्ही O M R sheet check करणार त्यानंतर आपल्याला जे क्वेश्चन्स येत नाहीत ते क्वेश्चन पहिले बघून त्याचे आन्सर्स वगैरे बघायला पाहिजे, तरच आपला फायदा होईल. त्यानंतर दुसरी गोष्ट विद्यार्थी मित्रांनो, आपण पॉझिटिव्ह राहणे हे खूप महत्त्वाचं असेल. डोक्यावरती कोणताही प्रेशर न घेता आपण स्टडी करणे किंवा मग फिजिकल करणे हे आपल्यासाठी खूप चांगलं असेल, म्हणजे आपल्या हेल्थसाठी खूप चांगलं असेल. त्यामुळे तुमचा रिझल्ट शंभर टक्के येईल. सध्या लगन सराईचा काळ चालू आहे, निवडणुकीचा काळ चालू आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, काही विद्यार्थी काय करतात की ते खूप परफेक्ट असतात, म्हणजे त्यांचं ग्राउंडही चांगलं असतं, त्यानंतर त्यांचं लेखीही चांगली असती, पण मग काही ल लग्न सराई झाल्या, त्यानंतर ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये ते लक्ष देऊन त्यांना स्वतःला कमजोर बनवतात. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जे पण काही लग्न असतील किंवा मग कोणाचे बड्डे असतील, काही निवडणुका असतील, त्यांना थोडंसं साईडला ठेवून जे गरजेचं आहे, समजा जवळचं लग्न आहे, भावाचं आहे, ना नात्यामधलं आहे, त्याला तुम्हाला जाणं गरजेचंच असेल. पण जे समजा तुमचं जेवढं तुमच्याकडून टाळता येईल तेवढं टाळणं हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असेल, कारण तुमच्यासाठी आज रोजी पोलीस होणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर लग्न, बड्डे, कोणाच्या निवडणुका ह्या आयुष्यभर चालूच राहणार आहेत. ही गोष्ट विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा. कारण विद्यार्थी मित्रांनो, आज तुम्ही जर लग्नाला गेले तर तुम्हाला लोकं म्हणतील बाबा आला होता, बरं झालं, चांगलं झालं. पण विद्यार्थी मित्रांनो, तेच जर तुम्ही यावेळेस पोलीस झाले नाही किंवा मग कोणतीही स्पर्धा परीक्षेमध्ये सक्सेस झाले नाही तर तेच लोकं म्हणतील की हाच हाच ते लग लग्न खात फिरला, अशा गोष्टी करतील. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी आज रोजी महत्त्वाची गोष्ट आहे की अभ्यास करणे, फिजिकल करणे आणि शंभर टक्के पोलीस होणं. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण काही टिप्स बघणार आहोत की त्या त्या टिप्समुळे तुम्ही शंभर टक्के पोलीस होणार. त्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपलं जे सोळाशे मीटर आहे, आठशे मीटर आहे, शंभर मीटर आहे आणि गोळाफेक आहे, या सर्वांसाठी सारखंच महत्त्व देणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असेल. कारण आपला जो गोळा आहे तो तर शंभर टक्के आपला आउट ऑफच असणे गरजेचं आहे. त्यानंतर सोळाशे मीटर आणि आठशे मीटर हे सुद्धा आपल्यासाठी आउट ऑफ असणे हे खूप महत्त्वाचं असेल, हेच तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट देणार. त्यानंतर शंभर मीटरसाठी ज्यांचं ज्यांचं शंभर मीटर हे दहा मार्क्सपेक्षा कमी आहे त्यांनी ते ते फिजिकल दहा ते बारा मार्क्सपर्यंत नेणे हे खूप महत्त्वाचं असेल, तरच तुम्ही शंभर टक्के पोलीस व्हाल. त्यानंतर दुसरी गोष्ट विद्यार्थी मित्रांनो, आपण दररोज दोन क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करणे हे खूप महत्त्वाचं असेल. तर तुम्हाला सांगितलंच विद्यार्थी मित्रांनो, आपण ओ एम आर शीटवरती जे सराव क्वेश्चन पेपर हे सॉल्व्ह करणं महत्त्वाचं असेल. त्याचबरोबर मित्रांनो, जास्तीत जास्त वन लाईनर प्रश्नांची प्रॅक्टिस करणे हे खूप महत्त्वाचे असेल, कारण आपल्याकडे विद्यार्थी मित्रांनो खूप टाईम कमी आहे. त्यानंतर दररोज कमीत कमी सहा तास झोपणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण विद्यार्थी मित्रांनो आपण तर फिजिकल पण करत आहात, त्यानंतर आपण लेखीची पण तयारी करत आहोत, तर आपलं जे बॉडी आहे ते रिलॅक्स होण्यासाठी आपल्याला झोप ही खूप महत्त्वाची असते. त्यामुळं कमीत कमी सहा तास झोपणे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असेल. त्यानंतर शेवटची गोष्ट विद्यार्थी मित्रांनो, आपण जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन सॉल्व्ह करतोय किंवा मग आपण कोणत्याही गोष्टी वाचतोय, आपल्याला जर कोणती गोष्ट वाटत असेल की ही खूप आपल्यासाठी महत्त्वाची आहे, तर त्यासाठी आपण एक सेपरेट नोट्स बनवा की जेणेकरून ज्यावेळेस आपला पेपर जवळ येईल किंवा मग दोन चार दिवस आठ दिवस राहतील त्यावेळेस तुम्ही ती नोट्स वाचून आपण शंभर टक्के सक्सेस व्हाल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहीतच आहे आपले फिजिकल हे वीस जानेवारीपासून सुरू होणार आहे. तर त्यामुळे सर्वांसाठी एक रिक्वेस्ट आहे की आपण जेवढं टाळता येईल तेवढं टू व्हीलरवरती फिरणं किंवा फोर व्हीलरमध्ये फिरणं हे टाळणे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असेल, कारण आता सध्या ॲक्सिडेंटचे प्रमाण हे खूप वाढले आहेत. त्यामुळं आपण आपल्या शरीराची काळजी घेणे हे खूप महत्त्वाचं असेल, कारण आपलं फिजिकल जर केलं तरच आपलं लेखीसाठी आपण क्वालिफाय होऊ हे आपल्याला माहीत आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपण जर ड्रायव्हिंग करत असाल तर ड्रायव्हिंग सेफ करा, गाडी चालवताना हेल्मेट वापरा, जर आपण फोर व्हीलर चालवत असाल तर आपण सीट बेल्टचा वापर करा. तर आशा करतो विद्यार्थी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ आवडलाच असेल. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.